नमस्कार, शेतकऱ्यांसाठी घेऊन आलोय बिग ब्रेकिंग ताज्या महत्त्वाच्या बातम्या. सम सर्वात महत्त्वाच्या बातम्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पहिली बातमी आहे सोयाबीन बाजारभाव संदर्भात. तर राज्यात उदगीरमध्ये बघा जास्तीत जास्त साडेचार हजारच्या रेंजमध्ये बाजारभाव या ठिकाणी आहे. सोयाबीनची आवकसुद्धा मापात येत आहे. यानंतर दुसरी महत्त्वाची बातमी ती आहे म्हणजे कापूस बाजारभाव संदर्भात. राज्यात कापसाचे दर सध्या जास्तीत जास्त सात हजार एकशे तीस रुपये यावर. यानंतर जर बघितलं तर जे आपण कांद्याचे खरे आणि ताजे बाजारभाव बघूयात. राज्यात जर बघितलं तर ज्या या ठिकाणी तुम्ही बघू शकता हिंगणामध्ये जास्तीत जास्त एकोणतीसशे रुपये कांदा बाजारभाव गेलेला आहे. कापसाचे बाजारभाव सात हजारच्या दरम्यान आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. हवामान अंदाज जर बघितलं तर पुढचे काही दिवस राज्यात पावसाचे दिवस असणार आहे. पुढच्या काही दिवसामध्ये पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, ठाणे, रायगड, मुंबई, पालघर, नाशिक या भागात तुफानी पाऊस असल्याचे. तुम्हाला जर व्हिडिओ महत्त्वपूर्ण चांगला वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त आपण जे आहे शेअर करा, सर्वांना हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद व्हिडिओ जे बघितल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.